ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
रद्द झालाच पाहिजे. एकोणपन्नास विधेयक रद्द झालाच पाहिजे. एकोणपन्नास विधेयक रद्द झालाच पाहिजे. बुद्ध विहार झालाच पाहिजे.
भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा. अरे एकोणीसशे एकोणपन्नास कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार भटमुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार भटमुक्त झालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात दिलाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? भारतीय बौद्ध महासभेचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा, समता सैनिक दलाचा, वंचित बहुजन आघाडीचा, भारतीय बौद्ध महासभेचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय वंचित.
वंचित बहुजन आघाडीचा.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
विश्वाला शांतीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराला आणि आचाराला या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं पंचांग प्रमा प्रणाम करतो. आज भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमानं आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदेशानं आज आम्ही या ठिकाणी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र निदर्शनं आणि धरणे आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमच्या ज्या आज काही प्रमुख मागण्या आहेत त्यामध्ये सध्या बिहारमध्ये बोधगया या ठिकाणी महाबोधी महाविहार हे ब्राह्मण्यवाद्याच्या ताब्यामध्ये गेलेला आहे. तो लढा एकोणीसशे ब्याण्णव पासून या संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये आणि संपूर्ण विश्वामध्ये सुरू आहे की महाबोधी महाविहार हे भटमुक्त झालं पाहिजे. त्या ठिकाणी जे कर्मकांड ब्राह्मण्यवाद्याकडून पसरवलं जात आहे ते थांबलं पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नास पूर्वीचा जो बीटी कायदा आहे की ज्या कायद्यानुसार ब्राह्मण समाजाचे, उच्चवर्णीय समाजाचे चार सदस्य, बौद्ध समाजाचे चार सदस्य आणि त्या जिल्ह्याचा कलेक्टर म्हणजे नऊ जणांची ती समिती आहे. या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या विहाराचं व्यवस्थापन होतं. परंतु हे विहाराचं व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या व्यतिरिक्त ज्या भटांनी, ज्या ब्राह्मण वाद्यांनी त्या ठिकाणी जे काय अतिक्रमण केलेलं आहे, जे अंधश्रद्धा आणि कर्मकांड पसरवलेलं आहे, त्यामुळं संपूर्ण विश्वामध्ये चुकीचा मेसेज जात आहे. आणि खऱ्या अर्थानं आमच्या सर्व बौद्ध बांधवाची जी अस्मिता आहे, इसवी सन तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकांनी त्या विहाराचं बांधकाम पूर्ण केलेलं होतं. अतिशय दैदिप्यमान असा तो आमच्या बौद्धांचा इतिहास आहे. तो इतिहास हा मोडून काढण्याचं तिथलं काम ब्राह्मण्यवादी लोक करत आहेत. आणि हे आम्ही बौद्ध मंडळी राज्यामधील, देशामधील आणि संपूर्ण विश्वामधील हे कदापि सहन करणार नाही. या तीन गोष्टीसाठी आम्ही आज या ठिकाणी धरणे आंदोलन आणि निदर्शने आंदोलन केलेलं आहे. आमच्या या आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व बौद्ध बांधवांना विनंती आणि आव्हान असणार आहे की आज आपण जे आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन हे प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे. आपल्याला हा लढा जोपर्यंत ते मंदिर आपल्या बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं जात नाही तोपर्यंत तो लढा आपल्याला संपूर्णपणे सर्वांना मिळून करायचा आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब हे ज्या ज्या वेळेस आपल्याला आदेश देतील त्या त्या वेळेस आपल्याला रस्त्याची लढाई करावी लागेल. आणि जोपर्यंत महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये येत नाही तोपर्यंत हा लढा आपल्याला सुरू ठेवावा लागेल. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.